नमस्कार, मी डॉक्टर भारती मढवई येवलीकर, वेदस्पर्श आयुर्वेद कार्डियाक हॉस्पिटल आणि पंचकर्म सेंटरची संचालिका. आज एका आजाराबद्दल मी बोलणार आहे, असा आजार की ज्याच्याबद्दल सांगता येत नाही आणि सहनही होत नाही असा आजार. एखादी व्यक्ती, पुरुष व्यक्ती जर गाडीवर एक साईडला पाय करून बसली असेल तर सहज म्हटलं जातं, अरे याला मुळव्याध झालाय का? तर तो आजार, त्या आजाराबद्दल मी बोलत आहे. आता त्या आजाराबद्दल सांगायचं झालं तर तो आजार म्हणजे असा आजार की ज्याच्याबद्दल आयुर्वेद शास्त्रामध्ये व्याख्या आहे, अरिवत प्राणाने शृणाती हीनस्ती इति अर्शः. अरिवत म्हणजे शत्रूप्रमाणे जो त्रास देतो, हिनवतो, प्राणाचा नाश करतो, मरणप्राय वेदना देतो, असा आजार म्हणजे अर्श, असं वर्णन आयुर्वेद शास्त्रात आहे. सर्वसाधारण भाषेत सांगायचं झालं तर ज्याला आपण मुळव्याध म्हणतो आणि मॉडर्न आधुनिक भाषेत सांगायचं झालं तर ज्याला हिमोरॉइड्स म्हणतात तो आजार. आता हा मुळव्याध किंवा हिमोरॉइड्स का होतात तर ह्याची काही कारण आहे. सगळ्यात महत्वाचं वात वाढवणारी, गॅसेस निर्माण करणारी जेवढी कारण आहे ती सगळी कारणं याची आहे. पचन बिघडवणारी, अग्निमांद्य करणारी, ही सगळ्या कारणांचा समावेश याच्यामध्ये होत असतो. आता याचे काही प्रकार आहे. याच्यामध्ये एक असतो जन्मजात, त्याच्यात आपला काहीच दोष नसतो. आईने गर्भारपणामध्ये असताना तिच्या आहाराविहारामध्ये आहाराविहारामध्ये ज्या काही चुका केलेल्या असतील त्या चुकांमुळे तो नॅचरली होत असतो, त्याच्यात आपला दोष नाही, मात्र मुळव्याध होतो. या आणि हा खूप नगण्य आहे, काही पर्सेंटेजमध्ये आहे. दुसरा जन्मोत्तर, ज्याच्यामध्ये जन्मानंतर काही चुका आपल्या आहारविहारामध्ये होत असतात, खाण्यापिण्यामध्ये आपण ज्या चुका करत असतो, जी कारणं सांगितलेली आज आजाराची ती कारणं आपण करत असतो. खडबडीत रस्त्यावर खूप दीर्घकाल गाडीत बसून जर प्रवास होत असेल, गाडीवर प्रवास होत असेल किंवा कठीण जागी जर बसलेलं असेल तर ती सुद्धा जन्मोत्तर आजाराची कारण आहे. स्थानानुसार आपण बघितलं तर एक बाह्य बाह्य आणि अभ्यंतर असे दोन प्रकार आहे. बाह्य म्हणजे कोंब हाताला लागतात तो झाला बाह्य, आणि ज्याच्यात कोंब लागत नाही मात्र त्रास भयंकर होत असतो, कधी कधी रक्तप्रवृत्ती होते, तो झाला अभ्यंतर. आता दुसरे दोन प्रकार आहे. एक असतो शुष्क, ज्याच्यात रक्तस्राव होत नसतो तो म्हणजे शुष्क, आणि ज्याच्यामध्ये रक्तस्राव होतो तो झाला आर्द्र किंवा श्रावी आपण त्याला म्हणतो. आता आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये म्हणजे आयुर्वेदानुसार दोषानुसारही प्रकार आहे, पण आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार जसजसा आजार वाढत जाईल तस तसं first grade, second grade, third grade आणि फोर्थ ग्रेड असे त्याच्या ग्रेड केलेले असतात. आता हा आजार नेमकं कारण आपण बघितले, प्रकार बघितले, तर हा कशामुळे होतो, कसा पद्धतीने हा होतो, तर सगळ्यात आधी पचन बिघडतं. पचन बिघडल्यामुळे काय होतं, अग्निमांद्य होतं, पचन व्यवस्थित होत नाही, आतड्यांमध्ये वात आणि पित्त भरपूर वाढायला लागतं. आता वात जसजसा वाढत जाईल पोट गॅसेस धरायला लागतं, मलप्रवृत्ती साफ होत नाही, मलबद्धता होते, कॉन्स्टिपेशन होतं. आता मलप्रवृत्ती साफ होत नसेल, मल जर साठून राहायला लागला तर निश्चितच प्रवाहन केलं जातं, कुंथन आपण ज्याला म्हणतो ती प्रक्रिया वाढते आणि त्यामुळे त्या ठिकाणचं जे काही मांस आहे त्या मांसावर दाब पडून मांसांकुर बाहेर येतात, त्याला आपण मूळव्याधीचे कोंब बाहेर आले असं म्हणतो. आता हाच दाब आतल्या रक्तवाहिन्यांवर सुद्धा पडत असतो. रक्तवाहिन्यांवर जर सतत दाब पडत राहिला, प्रेशर बाहेर प्रेशर पडत राहिलं तर रक्तवाहिन्या सुद्धा फुगून बाहेर येतात. याला सुद्धा आपण अर्श किंवा मुळव्याध म्हणत असतो. पण ज्यावेळेस रक्तवाहिन्या फुगून बाहेर येतात त्यावेळेस रक्तस्राव खूप जास्त प्रमाणात असतो.
आता ह्याच्या लक्षणांचा विचार केला ना तर सुरुवातीला खाज असते, फक्त खाज येत असते, दोन अवगाह, बस्ती आणि लेपन अशा पद्धतीची चिकित्सा एक सहा ते सात दिवस दिली की पेशंटला सगळा त्रास मुळव्याधाचा आहे की नाही कळत सुद्धा नाही. बऱ्याचदा काय होतं, जे कोंब आलेले असतात ना ते कोमाला सुद्धा चीर पडते, ज्याला परिकर्तिका असं आयुर्वेद शास्त्रात नाव आहे. म्हणजे संडासच्या जागी किंवा मलप्रवृत्तीच्या जागी ज्या पद्धतीने आपल्याला पायाला भेगा पडतात तशा भेगा किंवा चिरा पडलेल्या असतात. आता या चिरांच्या ज्या वेदना असतात ना त्या अतिशय तीव्र असतात. त्या भेगा सुद्धा अतिशय पाच, जास्तीत जास्त पाच पाच ते सात दिवसामध्ये ह्या भेगा पूर्ण मिळून येतात, ती जखम पूर्ण बरी होते. आणि मुळव्याधाचा किती भयंकर त्रास असला तरी जास्तीत जास्त सहा ते सात दिवसामध्ये पंचकर्म चिकित्सेने आणि धूपन अवगाहाने पूर्णतः बरा होतो. आता बरेच रुग्ण असे असतात, त्रास तर होतोय पण पंचकर्म चिकित्सा करायला वेळ नाही किंवा करणं शक्य नाही, अशा रुग्णांसाठी काही औषधी आहे. या औषधींमध्ये त्यांची शौचाला साफ होईल, मलप्रवृत्ती साफ होईल अशी काही औषधी दिली जातात आणि ते कोंब जिरण्यासाठी सुद्धा औषधी असते. आता याच्याने काय होतं, हळूहळू कोंब जे आहे ते श्रंक होत जातात, शुष्क होत जातात आणि हळूहळू कोमाची साईज कमी होते आणि कोंब बरे होतात. आता पुन्हा हा आजार सहा ते सात दिवसामध्ये मुळव्याध पूर्णतः विना शस्त्रक्रिया पंचकर्म चिकित्सेने बरा होतो. आता पंचकर्म करणं शक्य नसेल तर औषधी सुद्धा आहे की औषधीने सुद्धा अगदी सात दिवसामध्ये फरक पडायला सुरुवात होतो आणि एक दोन महिने औषधी घेतली की तो आजार बरा होतो. आता औषधीसाठी किंवा या आजाराच्या चौकशीसाठी आपण जर बघत असाल तर चौकशीसाठी स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहे, तो नंबर आपण सेव्ह करून ठेवू शकतात. आणि जेव्हा आपल्याला वाटेल की आपल्याला मुळव्याधाचा त्रास आहे किंवा आपल्या आजूबाजूच्यांना आहे आणि आपल्याला औषधी किंवा त्या संबंधी माहिती घ्यायची असेल तर तुम्ही फोन करू शकता. आता या आजारामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का, पथ्य पथ्य. म्हणजे तुम्ही आजाराची ट्रीटमेंट केली, आजार बरा झाला, पण जर पोट साफ नाही राहिलं आणि पुन्हा जर तुम्ही जे नको खायला पाहिजे तेच पदार्थ खाल्ले, पोटात गॅसेस जमा झाले, मलप्रवृत्ती साफ झाली नाही तर पुन्हा मुळव्याधाचा त्रास होतो. मग तो होऊ नये याच्यासाठी पथ्य कोणती करायची? सगळ्यात महत्वाच्या या पाच भाज्या बंद करायच्या. कोणत्या? बटाटा, हरभरा डाळ, गवार, बटाणे, शिमला मिर्च आणि पत्तागोबी या पाच सहा भाज्या जेवणातून वर्ज्य करायच्या, जेणेकरून आतड्यांमध्ये गॅसेस जमा होणार नाही. शेपू, कांद्याची पात आणि मेथी या भाज्या खायच्या झाल्या तर या सकाळच्या वेळी खायच्या. भाकरी सुद्धा एक वेळ भाकरी एक वेळ चपाती असा जेवणामध्ये आहार ठेवायचा आहे भाकरीचा सुद्धा. आणि त्याच्यासोबतच एक सुंदर आहारामध्ये समावेश करायचा आहे ताकाचा. तक्रपान जर तुम्ही कमीत कमी सात दिवस आणि जास्तीत जास्त तीस दिवस जर दररोज ताक पिलं तर तुम्हाला नैसर्गिकरित्या तुमचं पचन सुधारल्याचं जाणवेल. आता ताक तुम्ही दररोज अर्धा लिटर एक दोन ग्लास पिऊ शकता. आता उन्हाळा चालू होतोय, ताक पिलं तर चांगलंच आहे. पण जर तुम्हाला त्या ताकामध्ये जमल्यास जिरे, त्याच्यानंतर ओवा आणि पिंपळी मूळ हे जर घालता आलं, हिंग, जिरे, ओवा आणि पिंपळी मूळ याचं जर चूर्ण घालून जर ताक पिलं तर अग्निदीपन होईल आणि पचन सुरळीत होईल आणि मूळव्याधाला निश्चितच फरक पडेल. बघा, आजार असा आहे सांगता येत नाही आणि सहनही होत नाही, पण निश्चितच योग्य ती उपाययोजना केली, योग्य तो आहार विहार ठेवला तर हा आजार मुळापासून बरा करता येतो. तर आपण आपल्या आहाराची काळजी घ्या, विहाराची काळजी घ्या आणि काही आरोग्याबाबतीत अडचणी असतील तर वेदस्पर्श सतत आपल्यासोबत असतील. ऋणानुबंध हृदयाचे हा जो काही आपला कार्यक्रम आहे हा आपण पुढे असाच चालू ठेवणार आहोत. या आणि अशा प्रकारचे व्हिडिओज आरोग्यविषयक असतील, सामाजिक मुद्द्यांवर असतील, आम्ही बनवत असतोच. हे आणि असे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर निश्चितच तुम्ही व्हिडिओला लाईक केलंच असेल आणि चॅनल सबस्क्राईब केला असेल, नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रजनांना, आपल्या जवळच्या लोकांना ही आरोग्याची माहिती पुढे पाठवत राहा. धन्यवाद.